राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. पूजा खेडकर यांच्यामुळे युपीएससीमध्ये दिव्यांग प्रमाणपत्राचा मुद्दा चर्चेत आलाय. आता तेलंगणातील एका I S अधिकाऱ्यावरही असे आरोप केले जात आहेत. प्रफुल्ल देसाई असं अधिकाऱ्याचं नाव असून नागरी सेवा परीक्षेत आरक्षणासाठी खोटं दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याचा आरोप त्यांच्यावर केला जातोय. या आरोपांना प्रफुल्ल देसाई यांनी उत्तर सुद्धा दिलंय. युपीएससी परीक्षेत दोन हजार एकोणीसमध्ये प्रफुल्ल देसाई यांनी पाचशे बत्तीसावी रँक मिळवली होती. त्यांनी घोडेस्वारीसह साहसी खेळात सहभाग घेतल्याचे फोटो व्हायरल झाले होते. सध्या ते अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून करीमनगरमध्ये कार्यरत आहेत. देसाई यांच्यावर युपीएससी परीक्षेत ऑर्थोपेडिकली हँडिकॅप कोट्याचा गैरवापर केल्याचा आरोप आहे. नागरी सेवा परीक्षेत आरक्षणासाठी खोटं दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याचा आरोप झाल्यावर प्रफुल्ल देसाई यांनी आरोप फेटाळून लावताना म्हटले की, माझा एक पाय अपंग आहे, मात्र याचा अर्थ असा नाही की शारीरिक हालचाली कराव्या लागतात. अशा ठिकाणी मी जाऊ शकत नाही किंवा सहभागी होऊ शकत नाही. मी जे काही केलं ते ट्रेनिंगचा एक भाग होता. देसाई यांच्या मेडिकल रिपोर्टमध्ये पोलिओमुळे त्यांना चालताना फिरताना त्रास होत असल्याचं आणि एक पाय पंचेचाळीस टक्के अपंग असल्याचं म्हटलंय. मला धावता येत नाही पण चालता येतं, सायकल चालवता येते असं प्रफुल्ल देसाई यांनी सांगितलं. सोशल मीडियावर प्रफुल्ल देसाई यांनी सायकल चालवत असलेले घोडेस्वारीचे, रिव्हर राफ्टिंगचे फोटो शेअर केलेत. या फोटोमुळे प्रफुल्ल देसाई यांच्यावर टीका केली गेली. देसाई यांनी स्पष्टीकरण देताना सांगितले की, मी एका पायानं पॅडल मारू शकतो. पंचवीस किलोमीटर सायकल चालवण्याचा आणि ट्रेकिंग करण्याचं ट्रेनिंग होतं, पण मी संपूर्ण प्रवास सायकलनं केला नाही. लोकांकडून सोशल मीडियावर टीका करायला सुरुवात झाल्यानंतर प्रफुल्ल देसाई यांनी सोशल मीडिया अकाउंट प्रायव्हेट केला आहे. ते म्हणाले की, लोकांनी फोटोंचा वापर करून ते वेगळ्या पद्धतीनं मांडले, त्यामुळे मला अकाउंट प्रायव्हेट करावं लागलं. काही अपमानास्पद मेसेजही आले. मी एक प्रामाणिक व्यक्ती आहे आणि सामान्य कुटुंबातला आहे. माझ्या कुटुंबाला यामुळे काळजी वाटते, अशा भावना प्रफुल्ल देसाई यांनी व्यक्त केल्या. प्रफुल्ल देसाई यांनी दोन हजार सतरामध्ये पहिल्यांदा युपीएससीची परीक्षा दिली होती, पण त्यांना पूर्व परीक्षेत उत्तीर्ण होता आलं नव्हतं. दोन हजार अठरामध्ये ते मुलाखतीत उत्तीर्ण झाले. त्यानंतर एम्समध्ये वैद्यकीय चाचणीही झाली. त्यात चाळीस टक्के दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र मिळालं होतं, पण मुख्य परीक्षेत कमी गुण मिळाल्यानं दुसऱ्या प्रयत्नात अधिकारी होता आलं नव्हतं. दोन हजार एकोणीसमध्ये तिसऱ्या प्रयत्नात प्रफुल्ल देसाई यांनी पाचशे बत्तीसावी रँक मिळवली आणि ते I S अधिकारी झाले. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.